दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी राजगिरी बौद्धविहार भरवाडे येथे लोकराजा आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. परिसरातील ज्यांनी दहावी व बारावीमध्ये उत्कृष्ट गुणांनी यश संपादन केले अशा सर्व गुणवंतांचे पुढील उज्ज्वल भविष्याच्या वाटचालीसाठी व करिअर मार्गदर्शन म्हणून भरवाडे गावाचे सक्रिय सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र मोरे यांनी एक उत्कृष्ट असा कार्यक्रम घडवून आणला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते संदीप वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक बापूसाहेब इंदासे व प्रमुख पाहुणे प्राध्यापक राजू पवार, प्रमुख वक्ते प्राध्यापिका डॉक्टर सरोजबाला महिरे, उपप्राचार्य S P D M college Shirpur प्राध्यापक डॉक्टर भारती वळवी वाघ, shirpur येथील उपजिल्हा रुग्णालयाचे वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन निकम यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना सर्व महापुरुषांचे आत्मचरित्र आणि जीवनकार्य आवर्जून वाचण्यासंदर्भात आवाहन केले. तसेच major Harish Tungar C R P F व major Vilas Pawar army retire यांनी शारीरिक सुदृढता ठेवून देशसेवेसाठी एम पी एस सी व यू पी एस सी तत्सम परीक्षांना कसे सामोरे जायचे याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांना व विद्यार्थ्यांना श्रीमती चेतना भुलेश्वर निकम व सौ आशा नितीन निकम यांच्याकडून किरदान करण्यात आले. या प्रसंगी पोलीस पाटील संजय चौधरी, मेजर हरीशभाऊ तुंगार, सेवानिवृत्त शिक्षक दगाजी पटेल, छोटूभाई चौधरी, रितेशभाऊ चित्ते, अण्णासाहेब छगन चौधरी, योगेशभाऊ शिंपी, उपसरपंच अविनाशभाऊ पटेल, मनोहरभाऊ लोहार, डॉक्टर मनोहरभाऊ नगराडे, नाना बागुल, अधिकारभाऊ इंदवे, योगेशभाऊ कोळी, करणभाऊ सुशील चव्हाण, सोमनाथ नगराडे, विनोद चव्हाण, ललित पटेल, संतोषभाऊ खंडारे, महिला व सर्व समाजातील समाज बांधव उपस्थित होते.